डॉक्टर विश्वजीत कदम यांनी मंजूर केलेल्या कामाचं श्रेय लाटण्याचा चंद्रहार पाटील यांचा प्रयत्न, कार्यकर्त्यांमध्ये चर्चा. सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं बिगुल वाजलं असताना डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निधीच्या श्रेयवादावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. डॉक्टर विश्वजीत कदम यांनी विधानसभेत पलूस नगर परिषदेला निधी मिळावा यासाठी विधानसभा अधिवेशनात प्रश्न मांडला होता. तसेच याबाबत पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या नगर परिषदेला निधी मिळावा यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे देखील पत्राद्वारे पाठपुरावा केला होता आणि आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या मागणीनुसार पलूस नगर परिषदेला पाच कोटी निधी मंजूर झाला. मात्र गेल्या चार महिन्यापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी सोळा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पलूस नगर परिषदेस निधी मिळाव्यासाठी मागणी केली आणि तीन नोव्हेंबर रोजी पलूस नगर परिषदेत पाच कोटी निधी मंजूर झाला. तसे चंद्रहार पाटील यांनी पत्रकार परिषद घेत पलूस नगर परिषदेसाठी मी पाठपुरावा केल्यामुळे निधी मंजूर झाला असं म्हटले. मात्र आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी वारंवार केलेल्या पाठपुराव्यामुळे पलूस नगर परिषदेसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाला असं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं मत आहे.
पलूस नगरपालिका अध्यक्ष महोदय, पलूस शहर हे ज्या ठिकाणी औद्योगिक वसाहत आहे, नगरपालिकेला त्या ठिकाणी गेले काही वर्षांपासून सभागृहाच्या माध्यमातून आणि मंत्री महोदयांना भेटून सुद्धा आम्ही विनंती करतोय की तिथं नगरपालिकेला सुसज्ज अशी चांगली इमारत झाली पाहिजे, कारण पलूस शहराची लोकसंख्या आता पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत गेलेली आहे. पलूसकरांना विश्वजित कदमांचं हे वचन आहे, पुढील पाच वर्षाच्या आत या शहराला नवीन नगरपालिकेचे भव्य दिव्य अशी प्रशासकीय इमारत उभी राहील.
ज्या नगर परिषदेच्या इमारतीचा जो जी आर निघाला मंत्रालयामधून, खरोखर आज शिवसेनाचे प पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांचे मी आज पलूस तालुक्याच्या वतीनं, पलूस शहराच्या वतीनं व सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी आभार मानेन. कारण जवळजवळ मी एक महिना एक ते दोन महिन्यापूर्वी जी मागणी केलेली होती की पलूस नगर परिषदेची जी इमारत आहे त्या पलूससारख्या खरोखर औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती करणाऱ्या शहराला नगरपालिकेची इमारत जी नाही इमारत ती खरोखर मो मोठ्या प्रमाणात ती इमारत उभा राहावी म्हणून एक निधीची मागणी मी माझ्या पत्राद्वारे जी शिंदेसाहेबांना केलेली होती, खरोखर या गोष्टीला जास्त वेळ न घालवता एक ते दोन महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यता मिळून काल त्या कामाचा जी आर निघाला. आणि काल खरोखर जी आर निघाल्यानंतर मला असं समजलं की अनेकजण ह्या कामाचं श्रेय घेण्यासाठी स्पर्धा करायला लागलेत. खरं तर मला ही या गोष्टीची म्हणजे ही अपेक्षा नव्हती, विरोधक असतील किंवा काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, की अशा गोष्टीसुद्धा लक्ष घालून, कारण आज आपण विचार केला तर आपण आज राज्याचे नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरतोय फिरता आहात तुम्ही, पण ह्या गोष्टीकडं अशा पद्धतीनं बघून अशा पद्धतीनं श्रेय घेताल ही माझ्या डोक्यात किंचितही कल्पना आलेली नव्हती. पण आज जनता काही एवढी खुळी राहिलेली नाही, कारण आज तुम्ही जे कार्यकर्त्यांना एक रात्री मजा करायची संधी दिली म्हणून मी किंवा बॅनर असेल तुम्ही बॅनरबाजी केली किंवा जुन्या व्हिडिओ बाहेर काढल्या, पण आज मी जो ज्या पत्रावर ज्या तारखेला सही घेतलेली आहे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची सोळा सप्टेंबरला आणि सतरा सप्टेंबरची जी तारीख जी आरमध्ये टाकलेली आहे की ह्या दिवशी ह्या तारखेला ह्या कामाची मागणी झालेली आहे, खरोखर ते जी आरमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी वाचलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कशा पद्धतीनं जनतेच्या डोळ्यात धुळफेक करताय हे जनतेनं बघितले नाही. पण मला वाटतं की ह्या एवढ्या लहान गोष्टीकडे आपण लक्ष देताल अशी माझी अपेक्षा नव्हती. पण खरोखर आता कार्यकर्त्यांना मी माझ्या भाषेत सांगेन की जेवढी तुम्ही नेत्यांची जयघोष करायचा तेवढा रात्री केलेला आहे. दोन ते तीन दिवसानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब माझ्या कार्यक्रमासाठीच बैलगाडी स्पर्धेसाठी जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्यावेळेस जर त्यांनी जर ही घोषणा केली तर तुमची केलेली फसवणूक अजून जनतेच्या मनामध्ये अजून ठळक होऊ नये, त्यामुळे आता हा विषय झालेला आहे, सर्वांना माहिती आहे. ते काम मी स्वतः माझ्या पत्रावर मंजूर करून आणलेलं आहे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडून. त्यामुळे झालं एवढं बास झालं, श्रेय घेण्या घेण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही. उद्या शिंदे साहेब आल्यानंतर हे जर भाषणातून त्यांनी सांगितलं तर आपल्याला खरोखर जनतेसमोर जाताना कुठल्या तोंडानं जाणार जात असताना जनतेनं समोर आपल्याला लाज, तुम्हाला लाज वाटू नये, कारण आज तुमचा सन्मान राखणं विरोधक जरी असला तरी आमचं काम आहे.